मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आजची महत्त्वाची घडामोडी सादर. देशाचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या अध्यक्षतेखाली नवी दिल्ली इथे एनडीए शासित राज्यांचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची विशेष बैठक आज पार पडली. यावेळी देशातील सर्व एनडीए शासित राज्यांचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या वतीने ऑपरेशन सिंदूर यशस्वी करून पाकिस्तानला जशास तसे प्रत्युत्तर दिल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्रजी मोदीजी, केंद्रीय गृहमंत्री श्री अमितजी भाई शाह आणि तिन्ही सैन्यदलांचे अभिनंदन करणारा ठराव मांडण्याची संधी माननीय श्री एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री यांना मिळाली. याबद्दल उपमुख्यमंत्री यांनी आदरणीय पंतप्रधान यांचे आभार मानले. या सर्व राज्यातील मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी एकदिलाने या प्रस्तावाला अनुमोदन देऊन पंतप्रधान मोदीजींचे अभिनंदन केले. यावेळी देशातील एनडीए शासित राज्यांचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि इतर नेते उपस्थित होते. बातमी आवडली असेल तर आजच सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.